3, 2, 1.
नमस्कार मित्रांनो, Desk Marathi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला भोगी या सणाविषयीची माहिती देणार आहोत. तर हा सण का साजरा केला जातो, हा कधी साजरा केला जातो, त्याविषयीची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्यापूर्वी तुम्ही Desk Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर पाहूया मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जे भोगी येते ती कशी साजरी करतात आणि त्याविषयीची माहिती, महत्त्व, तारीख काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर भोगी ही 2025 येत्या 13 जानेवारीला भोगी साजरी केली जाते. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण आहे आणि या सण करण्यामागील काही कारण आहे, यावर्षी कधी भोगी येणार आहे ते या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. न का खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा सण उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग, आपण देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला भोग असे म्हटले जाते. या वर्षीचा भोगीचा सण हा 13 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. आता ही भोगी का साजरी केली जाते याविषयीची माहिती बऱ्याच लोकांना माहीत नसेल, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतातच. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरींचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होत असते. भोगी म्हणजे काय, भोगी देणे म्हणजे काय? भोगीच्या दिवशी आपण देवाला आणि किंवा आपल्या प्रियजन लोकांना म्हणजेच विवाहित महिलांना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलवून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो, त्यालाच भोगी असे म्हणतात.
भोगीचा सण हा सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छान रांगोळी काढावी. या दिवशी राग, एखाद्याशी भांडण न करता सणाचा आनंद घ्यावा. दरम्यान संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे सुद्धा आहे. काही ठिकाणी पोंगल, भोगली, बिहू या नावानेही ओळखलं जातं. पंजाबमध्ये तर लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. अशी ही भोगी 13 जानेवारीला आलेली आहे. तरी सर्वांनी अत्यंत आनंदाने ही भोगी साजरी करावी. धन्यवाद.